बाय हुक ऑर क्रुक येन केन प्रकरण आपल्याला विजय मिळाला पाहिजे. आणि म्हणून त्याच्याकरता मला असं वाटतं अजूनही वेळ निघून गेली नाही. खूप एक आपल्याला चांगल्या प्रकारचा लोकसभेचा एक्सरसाइज कळला, त्यामुळे आपल्याला एक कॅम्पेन फाईट करता आली, एक बॅटल आपण चांगल्या पद्धतीने लढलो, आपण चांगल्या पद्धतीने विजयी झालो. त्या ठिकाणचे परत आपल्याला पदवीधरचा आपल्याला विजय मिळाला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मला काय सांगायचं ते आपल्याला समजलं. बी रेडी, पॅड लावून तयार राहायचं. पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य समिती तर मला वाटत नाही ते आग्रह करतील आपल्याला. त्यांनी सांगितलं ना, जिता जिंका, तुमचा फायदा आहे. काय आमचं दोघा तिघांचं काय ते बघूया जठार साहेब, आपण चापकटा काय करायचं काय ते करू, आता बघू आपण पुढचं पुढं. पण हे तुमच्याकडे नाही आहे विषय. मग राज्यपाल होणार, राज्यपाल नियुक्त करणार, नवीन राज्यपाल आले, दादा आम्ही आशा करतोय राज्यपालांना नवीन आणि आपल्या नेत्यांना सांगून जरा इकडे आमच्याकडे लक्ष दिलं तर आनंद होईल आम्हाला. तर त्यामुळं मला असं वाटतं की आपण यस, दोन आमचे मायबाप पालक तुम्ही दोघंच आहात, दुसरं कोण आहे आम्हाला? आम्ही आई वडिलांकडेच मागणार, त्यांना बोलणार, हट्ट करणार. खूप चांगल्या पद्धतीने आपण काम करतो, हे करूया. दहा अकरा बारा मला वाटतं रत्नागिरी विधानसभेतल्या मंडळांचा कार्यक्रम आहे. सहा पासून मला वाटतं पाच तारखेला श्रावणी सोमवार आल्यामुळं थोडं राजेशजी म्हणेल जरा सहा करूया. आता नागपंचमी नाही ना, त्याची काय अडचण असली तर नागपंचमी दुपारपर्यंत आटपते, तर दुपारनंतरचा कार्यक्रम ठेवा. माझं प्लीज सगळ्यांना विनंती आहे. आता कारण नाही सांगायची, मजा नाही त्याच्यात. असेल आपला धर्म आहे, आपल्याला आस्था आहे, उत्सव आहे, सगळे करायला पाहिजे. पण टाइम मॅनेजमेंट मी म्हणेल, टाइम मॅनेजमेंट करूया ना. आता श्रावणी सोमवार मी कोणाला डिस्टर्ब नाही करतोय, करूया ना अकरा वाजेपर्यंत काय ते सगळं लघुरुद्र महारुद्र सगळं करून बारा वाजता का नको नाही, पण श्रावणी सोमवार म्हणून कार्यक्रम सात आहे, ठीक आहे, आता केलं तर करूया. माझा परत परत तोच तोच मुद्दा आहे, गेलेली वेळ निघून येत नाही. म्हणून रामभाऊ म्हाळगींना आदर्श म्हणजे वेळेचा भ्रष्टाचार नको करूया, तिथे गडबड करायची नाही आपल्याला, आणि गेलेली वेळ निघून नाही येणार. आणि म्हणून आपल्याला त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं मला वाटतं. मला विश्वास आहे, आनंद आहे की आपण सगळ्या मंडळांचे कार्यक्रम ठरवले, ते एकदा चिपळूणचं चव्हाण साहेब एकदा का तो जी आर काढा ग्रामीण शहराचा, कारण कधी कधी काढून परत जी आर रद्द होतो, तेव्हा आता न रद्द होणारा जी आर काढा. राजेजी तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे तुमच्या मतदार. त्या चिपळूण मतदारसंघामध्ये गावागावात मी फिरलो, गावागावात संघटना उभी केली. लोकसभा मतदारसंघात हा भाग येणार आहे. आज तो जर आपण इकडे आपल्या जिल्ह्याला जोडला तर पुढच्या सगळ्या नियोजनाला अधिक चांगल्या प्रकारचा फायदा होईल असं मला वाटतं, आणि एकसंघ आपली सगळी होईल.